एच I व्हीच्या अफवेनं कुटुंबाला वाळीत टाकल्याची धक्कादायक घटना बीडच्या आष्टीत घडली आहे. मुलीचा एच आय व्हीनं मृत्यू झाला होता अशी माहिती पोलीस आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितल्यामुळं कुटुंबाची समाजात बदनामी झाली. गावातील लोकांनी आम्हाला वाळीत टाकलं, कुणीही भेटत नाही, जवळ येत नाही अशी आपबीती पीडित कुटुंबानं सांगितली. नक्की प्रकरण काय? आष्टी तालुक्यातील एका गावात तेवीस वर्षीय तरुणीचा दहा ते बारा दिवसांपूर्वी मृत्यू झाला. तो मृत्यू तिच्या आजारपणामुळे झाला. सासरी आजारी होती, त्यामुळे माहेरी आणून सोडल्यानंतर मुलीचा ब्रेन ट्यूमरनं मृत्यू झाल्याचं कुटुंबियांचं म्हणणं आहे. मात्र मुलीवर अंत्यसंस्कार झाले त्यावेळी डॉक्टर आणि पोलिसांनी कुटुंबियांना मुलीला एच आय व्ही असल्याचं सांगत कुटुंबियांनाही टेस्ट करून घेण्यास सांगितलं. डॉक्टर आणि पोलिसांनीच अशी माहिती दिल्यानं कुटुंब हादरलं होतं. एच आय व्हीनंच मृत्यू झाला या माहितीची खातरजमा न करताच केलेल्या या वक्तव्यामुळं गावभर अफवा पसरली. गावातील लोकांनी कुटुंबाला वाळीत टाकलं. ज्या कुटुंबातील मुलीचा मृत्यू झाला त्या कुटुंबियांच्या शेजारीही उभं राहायला लोक तयार नाहीत. पोलीस आणि डॉक्टरांमुळे उठलेल्या अफवेमुळे कुटुंबाची मोठी बदनामी झाली. या विरोधात शेवटी कुटुंबियांना जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली. डॉक्टर आणि पोलिसांचं असं म्हणणं का होतं हे अद्याप समजू शकलेलं नाही. या संदर्भात पीडित कुटुंबानं एक ऑडिओ क्लिप दाखवली. यात पोलीस कर्मचारी काळे यानं तुमच्या मुलीला एच आय व्ही होता असं सांगत आहे. तिच्या अंत्यविधीला जवळ जे व्यक्ती होते त्यांची तपासणी करून घ्या अशी भीतीही दाखवली. मुलीच्या सासरच्या लोकांच्या सांगण्यावरून पोलिसांनी डॉक्टरांनी अशा पद्धतीनं खोटं सांगितलं, त्यामुळं आम्हाला खूप त्रास होत आहे. गावानं वाळीत टाकलंय, कुणीही जवळ येतही बोलतही नाही, यांना एच आय व्ही आहे असं बोलत आहे, त्यामुळे माझी पत्नी दोन वेळा आत्महत्येसाठी गेली होती असं पीडित कुटुंबातील व्यक्तीनं सांगितलंय. आमची मुलगी मरण पावली पण आमच्या जवळचे देखील भेटायला आले नाहीत. आता आजार आहे अशा अफवेनं म्हटल्यावर घरातील मुलं देखील जवळ येत नाहीत. फक्त अफवेमुळे आमच्या वाट्याला हे दुःख आलं आहे, आम्हाला न्याय द्या अशी मागणी महिलांना केली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.